महाराष्ट्रातली भाजपाची खरी घोडदौड थांबवली ती विदर्भवासियांनी. विदर्भातल्या एकूण दहा जागांपैकी भाजपाला फक्त दोन जागा जिंकता आल्या. दिग्गज नेते असलेल्या महाराष्ट्रातल्या या मोठ्या प्रदेशात फक्त दोन जागा मिळाल्यामुळे भाजपाच्या धुरीणांना आता पुन्हा एकदा रणनीती आणि ग्राउंड वर्क यांचा धांडोळा घेऊन नव्याने सुरुवात करावी लागणार आहे हे नक्की. विदर्भातल्या दहा जागांवर भाजपाने लढवलेल्या जागांपैकी फक्त दोनच जागांवर भाजपाला विजय मिळाला. इतर जागांवर पराभव का झाला याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. त्यासाठी कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. चार वेळा निवडून आलेले भाजपाचे केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी, माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे वनमंत्री आणि माजी अर्थमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, राज्याचे भाजपा अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे अशी दिग्गज नेत्यांची फौज असून सुद्धा भारतीय जनता पार्टीला विदर्भात मोठा पराभव पत्करावा लागला. विदर्भातल्या एकूण दहा जागांपैकी भारतीय जनता पार्टीला फक्त दोन जागांवर विजय मिळवता आला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत भाजपा पाच जागांवर तर एक संघ असलेली शिवसेना तीन जागांवर निवडून आली होती. यंदा काँग्रेसने विदर्भात पाच जागांवर विजय मिळवला. दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसला फक्त एक जागा तर अपक्ष म्हणजेच नवनीत राणाच्या रूपाने एक जागा निवडून आली होती. काल जाहीर झालेल्या निकालाने भाजपासाठी चिंता वाढवलेली आहे. दिग्गज नेत्यांनी आता पुन्हा एकदा कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेऊन नेमकं काय चुकलं याचा विचार करून विधानसभेसाठीची तयारी आतापासूनच सुरू केली तरच लोकसभेतलं अपयश पुसता येणार आहे. कारण काँग्रेसला विदर्भात मिळालेल्या यशाने त्याच्या कार्यकर्त्यांचं मनोधैर्य उंचावलं असून ते मोटिवेट झाले आहेत. इतकी वर्ष भाजपाच्या दणक्यामुळे आणि पक्षातल्या बेशिस्तीमुळे कार्यकर्ते बेजार झाले होते, पण जनतेने काँग्रेसचा उमेदवार कोण आहे आणि तो कसा प्रचार करतो हे न पाहता मोदींच्या विरोधात मतदान म्हणून काँग्रेसला मतदान केलं. तसंच यंदा पहिल्यांदा जातीचा फॅक्टर प्रबळ ठरल्याचं सुद्धा दिसून आलं. विशेषतः अमरावती, अकोला, वर्धा या पट्ट्यात हा फॅक्टर जास्त स्ट्रॉंग असल्याचं जाणवलं. अमरावती, अकोल्यात तर डीएमके फॅक्टर म्हणजेच देशमुख माळी कुणबी या फॅक्टरने निकाल फिरवले. भाजपाच्या नेत्यांना या फॅक्टरकडे लक्ष देण्याची गरज आहे. अर्थात जातीचा फॅक्टर हा समाजासाठी, लोकशाहीसाठी आणि देशासाठी घातकच असतो. पण जातीपातीच्या राजकारणाला खतपाणी घालणाऱ्या काँग्रेसला रोखण्यासाठी वेगळी रणनीती भाजपाच्या नेत्यांना आखावी लागणार आहे. शिवाय पक्षांतर्गत बेशिस्तही दूर करावी लागणार आहे.
स्थानिक कार्यकर्त्यांचा विरोध डावलून उमेदवार लादणं, केवळ पक्षाच्या अहवालावर विसंबून राहणं, ग्राउंडवर न जाता केवळ एक्सेल शीटवरून उमेदवाराची निवड करणं म्हणजे डेटा अनालिसिस करून उमेदवार ठरवणं ही धोकादायक पद्धत बंद करावी लागेल. शिवाय कार्यकर्त्यांचं मनोधैर्य वाढवावं लागेल, तरच तीन महिन्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा सामना करता येईल. विदर्भातल्या चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांचं नाव जाहीर झालं तेव्हाच त्यांचा विजय निश्चित झाला होता. चंद्रपुरात सुधीर मुनगंटीवार यांना निवडणूक लढवावी लागली. याचा अर्थ तिथे चांगला उमेदवार उभा करण्यात किंवा निर्माण करण्यात पक्ष संघटनेला अपयश आलं असंच बोलावं लागेल. सुधीर भाऊंना ही निवडणूक लढवायची नव्हती, पण चांगला उमेदवार नव्हता म्हणून त्यांना निवडणूक लढवावी लागली. एखाद्या उमेदवाराला इच्छेविरुद्ध निवडणूक लढवावा लावणं हाच संघटनेचा पराभव असतो. त्या ठिकाणी सुधीर भाऊंना अडीच लाखांपेक्षा अधिक मतांनी पराभव पत्करावा लागला. काँग्रेसच्या धानोरकरांना कुणबी, मुस्लिम आणि अनुसूचित जमातींची मतं मिळाली. भारतीय जनता पार्टीने इथे ओबीसी चेहरा द्यायला पाहिजे होता, तो दिला नाही. धानोरकर या स्वतः कुणबी समाजाच्या आहेत, त्यामुळे त्या या निवडणुकीत मुनगंटीवार यांना निवडणुकीत मोठा त्रास सहन करावा लागणार आहे हे प्रचाराआधीच स्पष्ट झालं होतं. तिकडे भंडारा गोंदियात भाजपाचे खासदार सुनील मेंढेंना काँग्रेसच्या डॉक्टर प्रशांत पडोले यांनी सदतीस हजार तीनशे ऐंशी मतांनी हरवलं. या मतदारसंघात चार विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असून मेंढे यांचा पराभव झाला. इथे तर राष्ट्रवादीचे प्रफुल्ल पटेल सुद्धा होते. त्यांची मेंढे यांना कितपत मदत मिळाली याची चाचपणी होणं आवश्यक आहे. अमरावतीत काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी नवनीत राणा यांचा एकोणीस हजार मतांनी पराभव केला. इथे नवनीत राणा यांना भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांचाच विरोध होता. नवनीत राणाच्या कार्यकर्त्यांनी तर निवडणुकीच्या दोन महिने आधी भाजपाच्या कार्यालयावर हल्ला करून तोडफोड केली होती. अशा स्थितीत राणा यांना आधी उमेदवारी जाहीर करून नंतर पक्षात प्रवेश करून घेण्याची किमया भाजपाच्या नेत्यांनी करून दाखवली होती. ही गोडचूक भाजपाला भोगावी लागली. शिवाय महायुतीत असून सुद्धा प्रहार संघटनेच्या बच्चू कडू यांनी आपला उमेदवार उभा केला आणि तिथेच नवनीत राणा यांच्या विजयाच्या आशा धूसर झाल्या होत्या. तिथे कडू यांनी राणा यांना जोरदार विरोध केला आणि दिनेश बूब यांच्यासाठी प्रचार केला. राणांचा अवघ्या एकोणीस हजार सातशे एकतीस मतांनी पराभव झाला, तर प्रहारच्या दिनेश बूब यांना पंच्याऐंशी हजारापेक्षा जास्त मतं मिळाली. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार बच्चू कडू यांनी प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात बूब यांना मतदान केलं नाही तरी चालेल, पण नवनीत राणा यांना मतदान करू नका अशी भूमिका घेतली होती.
हे जर खरं असेल तर राणा यांचा पराभव काँग्रेसच्या वानखेडे यांनी नाही तर बच्चू कडू यांनी केला असंच म्हणावं लागेल. गडचिरोली चिमूरमध्ये तर भाजपाचे उमेदवार अशोक नेते यांच्या विरोधात जनमत असल्याचं भाजपाच्या नेत्यांना माहिती होतं, तरी सुद्धा त्यांना उमेदवारी देण्यात आली. काँग्रेसचे नामदेव किरसन यांनी अशोक नेते यांचा एक पूर्णांक चार लाख मतांनी पराभव केला. अशोक नेते यांनी दोन हजार एकोणीस मध्ये खासदार म्हणून निवडून आल्यानंतर मतदारांशी संपर्क ठेवला नाही, याचा रिपोर्ट चंद्रशेखर बावनकुळे यांच्या टीमकडे नक्कीच पोहोचला असणार आहे. तरी सुद्धा इथे उमेदवार बदलण्याचं धाडस भाजपा नेत्यांना दाखवता आलं नाही आणि ही जागा त्यांना गमवावी लागली. वर्ध्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे यांनी भाजपाचे रामदास तडस यांचा एक्क्याऐंशी हजार सहाशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला. इथं यंदाची निवडणूक दोन मुद्द्यांवर लढली गेली. एक म्हणजे जातीच्या मुद्द्यावर. इथं रामदास तडस भाजपातर्फे तिसऱ्यांदा उभे होते, तर शरद पवारांची तुतारी यंदा अमर काळे यांच्या हातात होती. रामदास तडस गेली दोन टर्म इथले खासदार होते, मात्र गेल्या दहा वर्षात या मतदारसंघात खासदार पाहायला मिळाला नाही अशी इथं ओरड बघायला मिळाली. नाराज झालेला बळीराजा हा देखील भाजपाच्या विरोधात गेलेला महत्त्वाचा फॅक्टर होता. दोन हजार चौदा साली भाजपाने शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न सोडवले जातील अशी आस दाखवली होती. यंदाच्या मोसमात सुद्धा भाजप सरकारने टॅक्स वाढवल्याचं शेतकरी सांगतोय. इथली प्रमुख पिकं म्हणजे संत्री, कापूस आणि सोयाबीन. नगदी पिकं म्हणून सोयाबीनकडे बघितलं जातं. यंदा मात्र हाच सोयाबीन सहा ते सात हजार रुपये क्विंटल म्हणून विकला जाईल अशी अपेक्षा होती. तिथेच सोयाबीनला चार ते साडेचार हजार रुपयांचा भाव मिळाला. संत्र्याचा भाव क्विंटल मागे पन्नास हजारांच्या घरात अपेक्षित होता, तो वीस हजार मिळाला. कापसाला दहा हजाराचा भाव मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना होती, मात्र तिथे सुद्धा भाव साडेसात हजारांचा टप्पा गाठू शकला. एक आणखीन गोष्ट म्हणजे भाजपला इथं महागात पडली आणि ती म्हणजे रामदास तडस यांचा घसरता मतटक्का. दोन हजार चौदा साली रामदास तडस यांना दोन लाख चौदा हजार मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये रामदास तडस यांची मतं घटली आणि ते एक लाख सत्याऐंशी हजार मतांनी जिंकून आले. बहुजनांच्या मोठ्या फॅक्टरने सुद्धा शरद पवारांच्या उमेदवाराला मदत केली. अमर काळे यांचं व्यक्तिमत्व इथल्या मतदारांवर प्रभाव टाकणारं ठरलं. याशिवाय रामदास तडस यांची एक ऑडिओ क्लिप इथं प्रचंड व्हायरल झाली होती. यात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आम्हाला बोलू दिलं जात नाही असं रामदास तडस बोलत असल्याची ती क्लिप आहे. ही क्लिप व्हायरल झाल्यावर तडस यांचा पाय आणखीन खोलात गेला, कारण युवा मतदार जो इथं जवळपास वीस हजारांच्या घरात आहे तो तडस यांच्यावर नाराज असल्याचं पाहायला मिळाल्याचं इथले स्थानिक पत्रकार सांगतात.
एकूणच विदर्भात जिथे भाजपाचा पराभव झाला तिथे स्थानिक कार्यकर्त्यांची नाराजी, उमेदवार निवडीमध्ये झालेली चूक, जातीच्या समीकरणांकडे झालेलं दुर्लक्ष, मतदारांकडे पाठ फिरवलेल्या खासदारांना पुन्हा तिकीट देण्याची घोडचूक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या आमदारांनी आपल्या उमेदवारासाठी प्रचारात झोकून देण्याची दाखवलेली अनास्था, यामुळे काँग्रेसला विदर्भात पुनरुज्जीवन मिळालं असंच आपल्याला म्हणावं लागेल. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं? तुमच्या मतदारसंघातल्या भाजपाच्या उमेदवाराचा पराभव नेमका कशामुळे झाला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे आमचं विश्लेषण योग्य आहे की अयोग्य हे ठरवता येईल. कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स नक्की टाका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.